नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण व्यवस्थापन व प्रशासन या दोनतील फरक किंवा सहसंबंध आपण पाहणार आहोत. सर्वसाधारणपणे व्यवस्थापन, प्रशासन व संघटनांची व्याप्ती व कार्य यांचे पृथक्करण केल्यानंतर असे आढळून आले की त्यांच्या व्याप्ती व कार्यात निश्चित अशी सीमारेषा आखता येणे कठीण आहे. ऑलिव्हर शेल्डन यांच्या मते प्रशासनात धोरण निश्चिती, समन्वय, वित्तव्यवस्था, फलित किंवा कार्यनिष्पत्ती, संघटन निर्मिती व नियंत्रण या सर्व बाबींचा समावेश होतो. तर व्यवस्थापनात धोरण कार्यान्वित करणे व संघटनेतील विविध घटकांकडून उद्देशप्राप्तीसाठी काम करून घेणे या बाबींचा समावेश होतो. संघटक म्हणजे व्यक्ती वा गटाकडून जी कामे होत असतात त्यांच्यात समन्वय आणण्याची प्रक्रिया होय. संघटनेचा संबंध विविध कर्मचाऱ्यांना आपापसातील संबंध व आंतरक्रिया यांच्याशी असतो. याउलट काहींच्या मते व्यवस्थापन ही एक सामाजिक प्रक्रिया असून त्यावर परिणामकारक व कमी खर्चात साध्यप्राप्ती करण्यासाठी कार्यक्रम व कृतीचे नियमन करण्याची जबाबदारी असते व या नियोजनानुसार कार्य करण्यासाठी कार्यक्रम आखणे व तो राबवण्यासाठी पद्धत निश्चित करण्याची जबाबदारी ही प्रशासनावर असते. इंग्लंडमध्ये या व्यवस्थापनाचे दोन भाग मानले जातात. धोरण निश्चिती, नियोजन, नियंत्रण, मूल्यांकन करणाऱ्या व्यवस्थापकीय कार्यास प्रशासकीय व्यवस्थापन म्हणजेच ॲडमिनिस्ट्रेटिव्ह असे म्हणतात किंवा असे संबोधले जाते व योजना राबविण्याच्या व्यवस्थापनाच्या अंगास कार्यकारी व्यवस्थापन म्हणजे ऑपरेटिव्ह मॅनेजमेंट असे म्हणले जाते. याउलट अमेरिकेत व्यवस्थापन हे जास्त व्यापक स्वरूपाचे कार्य मानले जाते व प्रशासन हा त्याचा अविभाज्य भाग मानला जातो. व्यवस्थापक व प्रशासक अशा कोणताही शब्द वापरला तरी सामान्यपणे एकच व्यक्ती वर निर्देश केलेली कामे करत असल्यामुळे वास्तवात व्यवस्थापक व प्रशासक यांच्या भूमिकेमध्ये फरक राहत नाही. त्यामुळे हे दोन्ही समान अर्थाने वापरले जातात. अशा प्रकारे व्यवस्थापक त्याद्वारे केलेले गेलेले व्यवस्थापन म्हणजे व्यवस्थापन व प्रशासन यामधील फरक आपल्याला सांगता येईल.